श्रोते हो, आज संविधान दिवस. तीनशे पंच्याण्णव कलम, बावीस भाग आणि आठ अनुसूची असलेलं आपलं भारताचं संविधान जगातलं सगळ्यात जास्त लांबीचं संविधान आहे हे आपल्याला माहिती आहे. पण आपलं मूळ संविधान टाईप केलेलं किंवा प्रिंट केलेलं नाही, तर हाताने लिहिलेलं आणि सुशोभित केलेलं होतं आणि त्यात नव्वद हजार शब्द होते, हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग आज संविधान दिनाच्या निमित्ताने जाणून घेऊया आपल्या संविधानाबद्दल काही interestingfacts. संविधानाचा मसुदा ज्यावेळी तयार होत होता त्या जवळपास तीन वर्षांच्या काळात संविधान सभेच्या व्हिजिटर्स गॅलरीमध्ये बसून त्रेपन्न हजारापेक्षा जास्त नागरिकांनी संविधान समितीत झालेले वादविवाद आणि चर्चा ऐकल्याची नोंद आहे. संविधान समितीत सरोजिनी नायडू, राजकुमारी अमृत कौर, हंसाबेन जीवराज मेहता, सुचेता कृपलानी यांच्यासह एकंदर पंधरा महिला होत्या. ज्या काळी अनेक देशांमध्ये महिलांना मूलभूत अधिकारही नाकारले जात होते, त्या काळी या महिलांनी सर्वांना समान अधिकार देण्यासाठी आवाज बुलंद केला होता. संविधानाच्या मूळ प्रती आचार्य नंदलाल बोस यांच्या मार्गदर्शनाखाली शांतिनिकेतनमधल्या कलाकारांनी हातानं घडवलेल्या होत्या आणि त्यावरचं सुलेखन म्हणजे कॅलिग्राफी प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी केलेली आहे. या मूळ प्रतींमध्ये संविधानाच्या प्रत्येक भागाच्या सुरुवातीला नंदलाल बोस यांनी भारताच्या इतिहासातला एखादा टप्पा किंवा महत्त्वाचं दृश्य रेखाटलेलं आहे आणि गेल्या शहात्तर वर्षांपासून भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या न्याय्य भविष्याचं चित्र आपलं संविधान रेखाटतंय आणि यापुढेही रेखाटत राहील. भारतीय संविधान चिरायू होवो.